नमस्कार मंडळी, कसे आहात सर्व? नक्कीच मजेत असाल. तर आज मी इव्हिनिंगला व्लॉग करते. तर गुड इव्हिनिंग. तर सर्वात प्रथम तर मी इथे साय साठवून ठेवलेली असते दुधावरची. गोकुळचं दूध घेऊन येते मी, त्यावर भरपूर अशी साय येते फ्रीजमध्ये ठेवल्यावर, तर ती मी काढून घेत असते. आणि त्यानंतर मग बाकीचं कामाला सुरुवात करते, जसं की कपड्याचे घड्या वगैरे घालणं. त्यानंतर मग मी सकाळी भांडे वगैरे धुवून ठेवलेले असते. कधी वेळ मिळाला तर मी दुपारी जेवणानंतर लगेच भांडे लावून घेते किंवा मग एक चार पाचच्या दरम्यान चहाच्या वेळी मग तेव्हा लावून घेते. ते ध्रुवच्या मूडवर असतं, कधी तो खूप जास्त रडतो, त्याला एक दोन वाजता झोपायचं असतं, त्यामुळे दोन ते तीन चार वाजेपर्यंत छान झोप काढतो एक दोन तास तो. त्यानंतर मी छान भांडे वगैरे लावून घेतले सर्व आणि कसं फ्रेश वाटतं भांडी वगैरे भांडे वगैरे लावले की छान फ्रेश वाटतं मग नंतर. त्यानंतर मी अन्नपूर्णा मातेच्या याच्यामध्ये तांदूळ वगैरे भरून ठेवले वाटीत आणि तेही ठेवलं देवघरामध्ये. त्यानंतर मग छान इव्हिनिंगला चहा वगैरे बनवला, चहा घेतला आणि त्यासोबत दोन मारी बिस्किट तर पाहिजेच असते. थोडीशी भूक असते किंवा फळं वगैरेही खाते मी एखादं, किंवा मग चहावर भागले जातं. आणि त्यानंतर मग ही मी काही बॅग्स बनवले होते क्लासमध्ये, तर तेच दाखवते मी. तर तर ही मोत्यांची बाग आहे, खूप सुंदर आहे. तुम्हालाही जर हवी असेल तर ऑर्डर करू शकता. त्यानंतर मग ब्लाऊज माझ्याकडे आले होते क शिवायला कस्टमरचे, तर त्यासाठी मी हे अस्तर आणून घेतलं होतं. आणि वेदांतीचाही ते वन पीस तयार होत होता, थोडंसं राहिलं होतं त्याचा लेस वगैरे लावायची. आणि हे मी कापड आणले बघा माझ्या टॉपसाठी, फुल स्लीव शिवायचा विचार चालला आहे माझा नेटच्या प्लेन असं. तर कसे वाटतील नक्कीच मला कमेंट करून सांगा आणि तुमच्याकडेही काही आयडिया असतील तर तेही सांगा मला. त्यानंतर माझं एक पार्सल आलं होतं, तर तेच ध्रुव इथं बघत होता, तर ते काही मला आवडलं नाही, त्यामुळे मी काही दाखवत नाही तुम्हाला.
<laughs> कोण आहे? तू
तिथं नंतर मग मशीनवर बसते, ध्रुवाची अशी मस्ती चालली, तो असं बघत असतो मला आणि मस्त हसत होता.
तू ए तू.
त्यानंतर मग मी माझं बाकीचं काम करून घेतलं मशीनवर. जे वेदांतीचा वन पीस होता तो स्टिच करायचा होता, तर साईडने मग टिपा वगैरे मारून घेतल्या मी खालच्या साईडला आणि लेस जोडायची होती, नंतर तीही जोडून घेतली. आणि तरी बरंचसं राहिलं होतं माझं, समोरच्या गळ्यालाही मी लेस वगैरे लावून आधीच ठेवली आणि स्लीवचंही झालं होतं माझं. तर हे असे सगळे कामं असतात माझे इव्हिनिंगनंतर. आणि बऱ्याचशा वेळी हे थोडंसं रुटीन चेंजही होतं, कधी कधी एवढं वेळी उळ भेटत नाही. जर ध्रुवानी जर झोप झोप झाली असेल तेव्हाच मग एवढासा वेळ मिळतो मला, म्हणजे तो छान खेळतो.
तर मग त्यानंतर मी सगळं लेस वगैरे लावून घेतले स्लीव्जला, शोल्डर वगैरे सगळं जोडून घेतलं होतं आणि खालची लेस तेवढी लावली तर राहायची. वेळ झाला होता स्वयंपाकाचा, त्यामुळे मग नंतर छान दिवाबत्ती वगैरे करून घेतली आणि खूप फ्रेश वाटतं संध्याकाळची असं देवासमोर दिवा वगैरे लावलेला असला तर. त्यानंतर मग कुकर वगैरे लावलं मी, भात लावला होता. स्वयंपाक जवळपास सात वाजले होते स्वयंपाक लागायला. तर ध्रुव बघा कसा रडतोय जाऊन, त्याला यायचं तुम्ही काही घेतलं नाही, त्यामुळं आला परत गेला वापस. तर मी त्याच बटाट्याची भाजी बनवली होती, त्यासाठी बटाटे छान चिरून पातेल्यामध्ये ठेवले होते स्वच्छ धुवून. त्यानंतर मग नॉर्मली आपले जिरे, मोहरी वगैरे असं आणि थोडंसं लसूण याच्यामध्ये घातलं होतं कढईत. आणि मी ह्या कढईमध्ये आधी साबुदाणा बनवला होता, मग धुवायचं कंटाळा आला त्यामुळे मी तशीच ठेवलेली आणि परत मग त्यातच भाजी बनवायला घेतली. तर इथे मी आधी मसाला बनवून ठेवला होता वाटण परवा दिवशीच, मग त्यामुळे तेच यूज केले मी याच्यामध्ये. बरंचसं होतं आणि जास्त दिवस मी ठेवत नाही, कसं खराब होतं आणि वास येतो. तर एक किंवा दोन दिवस क वापरते मी ते वाटण, म्हणजे जास्त वापरत नाही, दोन तीन दिवसां तीन दिवसानंतर वगैरे. तर छान इथं परतून घेतलं मी, त्यामध्ये कोथिंबीर वगैरे टाकली आणि नॉर्मली आपले बटाटे जे असतात त्यात मग कांदा लसूण मसाला ते घातला आधी मसाल्यामध्ये, नंतर मग बटाटे टाकले स्वच्छ धुतलेले, तेही त्यात छान मिक्स करून घेतले आणि छान तेल सुटेपर्यंत मसाला बटाटे छान परतून घेतले याच्यामध्ये. आणि त्या त्यानंतर मग लगेच शेंगदाणे वगैरे भाजून ठेवली होती मी. तर मी ना शेंगदाण्यामध्ये पाणी घालून मिक्सरला बारीक करून घेते. बरेचसे जण याच्यामध्ये कूट वगैरे घालतात, पण अशी छान टेस्ट लागते आणि घरामध्ये सर्वांनाच आवडते अशी भाजी, त्यामुळे मी अशीच बनवत असते. मग ते घालून पाणी वगैरे घातलं छान आणि मग उकळी वगैरे काढून घेतली एक आणि मग मस्त अशी छान टेस्टी बटाट्याची भाजी तयार झाली होती आपली. तर मी ना व्हिडिओ जरा लेट येत आहेत आपले, तर त्याबद्दल खरंच सॉरी. त्यानंतर मग यांनी छान रोज आणला होता, रोज डे होताच. आपले व्लॉग थोडे लेट येतात, तर मी आत्ताच बोलले तुम्हाला. तर इथून पुढे आपण कंटिन्यू ब्लॉग्स टाकणार आहे. काही माझे क्लासेस होते त्यामुळे मला वेळ मिळत नव्हता आणि आत्ता एक एक दहा दिवस वगैरे क्लासेस आहेत, त्यानंतर मग फ्री होईल आणि मग कंटिन्यू आपले व्हिडिओ असतील. आता एक दोन दिवस आडशे व्हिडिओ होतील, त्याबद्दल खरंच सॉरी. आणि प्लीज सपोर्ट करा, चॅनलला सबस्क्राईब करा अजून जर सबस्क्राईब केलं नसेल तर. व्हिडिओ लाईक करा आणि कमेंट करून देखील सांगा मग की व्हिडिओ कसं वाटतं आहे तुम्हाला आणि काही चेंजेस करायचे असेल तेही सांगा मला. मी सध्या नवीन आहे त्यामुळे मला एवढीशी माहिती नाही याच्यामध्ये, तर सो प्लीज सांगाल मला. तर मग छान नंतर कणिक वगैरे मळून घेतली चपात्यांसाठी. आणि यूट्यूबबद्दल सांगायचं तर माझी आधी एक चॅनल होता, त्यावर थोडेसे सबस्क्रायबर झाले होते, पण तो जुना चॅनल असल्यामुळे मी त्याच्यावर कंटिन्यू नाही केलं. आणि एक ताईचं सजेशन होतं मला की तू नवीन चॅनल ओपन कर आणि मग तिथून पुढे तू त्याच्यावर काम कर. तर मी आता सध्या तुमच्यासोबत छान छान व्हिडिओ घेऊन यायचा प्रयत्न करते, जसे की daily vlogs, स्टिचिंगचे रेसिपीज, बेबी फूड आणि बरेचसे असं काही जे नवीन माझ्या काही टिप्स वगैरे असं मी शेअर करेल. व्हिडिओ आवडल्यास नक्की चॅनल सबस्क्राईब करून कमेंट करून सांगा. असंच नवीन व्हिडिओ घेऊन येईल, तुम व्हिडिओज घेऊन येत राहील मी. चला तर मग बाय.